आज आपण उपवासासाठी आणि भरपूर एनर्जी देणारे तसेच पौष्टिक, सगळ्यांनाच खाता येणारे असे पौष्टिक राजगिरापिठाचेलाडू बनवणार आहोत. अगदी आतून मऊसूद, ज्यांना दात नसतील ते सुद्धा खाऊ शकतील असे तोंडात विरघळणारे राजगिरा पिठाचे पौष्टिक लाडू आपण आज बनवणार आहोत. नमस्कार, मी तेजू आणि Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी अशी एक वाटी किंवा कप आपण सिलेक्ट करून घ्यायचा आहे, कारण याच वाटीच्या मापाने आपण सगळे साहित्य मोजून घेणार आहोत. तुमच्याकडे वाटी असेल, कप असेल किंवा एखादा लहान ग्लास असेल ना, त्याच्या मापाने सुद्धा आपण साहित्य मोजू शकतो. तर याच वाटीच्या मापाने आपण सगळे साहित्य व्यवस्थित मोजून घेणार आहोत. तर इथे मी 1.5 वाटी ठेचून गूळ घेतला आहे. तुम्ही किसून घेतला तरीसुद्धा चालेल आणि ठेचला तरीसुद्धा चालेल, फक्त बारीक ठेचा. त्यानंतर घेऊया 1 वाटी खिसलेलं खोबरं, किंवा तुम्ही मिक्सरमध्ये बारीक दळून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण किसून घेतलं ना की छान दातामध्ये येतं. त्यानंतर घेऊया 1 वाटी बारीक भरड केलेलं काजू आणि बदाम. त्यानंतर घेऊया 2 वाटी राजगिरा पीठ. तर इथे मी जी पॅकिंग असते ना दुकानात भेटलेली, त्या पॅकिंगचे 2 वाटी राजगिरा पीठ घेतला आहे आणि त्याच वाटीच्या मापाने इथे मी 1 वाटी तूपसुद्धा घेतलेलं आहे. आता घेऊया अर्धा चम्मच ताजी वेलची पूड. वेलची पूड इथे मी घरीच कुटून घेतली आहे आणि त्यानंतर चाळून घेतली आहे. आता एक जाड तळाची कढई घ्यायची आहे आणि ह्या कढईमध्ये अगदी मीडियम टू लो फ्लेमवर आपला हे खोबरं छान असं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की खोबऱ्याला छान सुवास येतो आणि चवसुद्धा मस्त येते. तर अशा पद्धतीने मी सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं भाजून घेतलं आणि लगेच आपण एका डिशमध्ये किंवा परातीत काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण 2 वाटी राजगिरा पीठ अशा पद्धतीने चाळून घ्यायचं आहे. चाळल्याने काय होतं की थोडीफार जी घाण असेल ना ती निघून जाते. तर आता राजगिरा पीठसुद्धा आपण अगदी लो टू मीडियम गॅसवर आपला छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त गोल्डन करायची गरज नाही, फक्त अगदी थोडासा सुगंध यायला लागला किंवा थोडासा कलर बदलायला लागला की लगेच यामध्ये आपण टाकूया थोडं थोडं तूप. तूप एकाच वेळी टाकू नका, कारण आपला माप सापडत नाही. कधी कधी काय होतं की एकाच वेळी आपण तूप टाकल्याने तूप जास्त होतं आणि लाडू व्यवस्थित वळले जात नाही. त्यामुळे अगदी थोडं थोडं तूप आपल्याला टाकायचं आहे आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे पीठ जे आहे छान भाजून घ्यायचं आहे. सेम या पद्धतीने मी थोडं थोडं तूप टाकते आहे आणि तुम्ही बघू शकतात मस्त असं या पिठाला सोनेरी रंग यायला लागला आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला थोडीशी मीडियमसुद्धा करून द्यायची आहे. आता लो टू मीडियम फ्लेमवर आपला अशा पद्धतीने सोनेरी रंग येईपर्यंत छान पीठ भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी 2 चमच आपलं तूप उरलेलं आहे. त्यामुळे एकाच वेळी तूप टाकू नका, कारण कमी जास्तसुद्धा होऊ शकतं. जर तुम्हाला वाटलं की तूप कमी होतंय तर तुम्ही लगेच तूप वाढवू शकतात. तर अशा पद्धतीने अगदी 4 मिनिटापर्यंत या पिठाला छान प्रकारे मी भाजून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकतात पिठाला छान प्रकारे जाळी येते आहे आणि पिठाला छान तूपसुद्धा सुटलेलं आहे.
सेम या पद्धतीने छान पीठ भाजलं गेलं की यामध्ये टाकूया काजू आणि बदामाची भरड. तर इथे मी 15 काजू आणि 15 बदाम अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये ठेचून घेतले आहे. तुम्ही मिक्सरमध्ये थोडीशी जाड भरड केली तरीसुद्धा चालेल, परंतु मी खलबत्त्यामध्ये अशी ठेचून घेतले आहे. तर आता या ठिकाणी काजू आणि बदामची भरड टाकल्यानंतर आपल्या 2 मिनिटापर्यंत ही जे मिश्रण आहे छान भाजून घ्यायचं आहे, अगदी गॅसच्या मीडियम फ्लेमवर. म्हणजे काय होतं की काजू बदाममध्ये थोडाफार जो कच्चापणा असेल तो निघून जातो. म्हणजे जेमतेम राजगिरा पीठ आपण 4 मिनिटापर्यंत आणि काजू बदामची भरड टाकल्यानंतर 1.5 मिनिटापर्यंत आपण हे मिश्रण छान भाजून घेतलं आहे. आता ज्या परातीमध्ये आपण खोबरं टाकलं होतं ना त्याच परातीमध्ये आपण भाजलेलं राजगिऱ्याचं पीठ आणि काजू बदामची भरड टाकणार आहोत. आता हे मिश्रण आपण परातीमध्ये टाकल्यानंतर पूर्णतः गार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण चम्मचने हे मिश्रण छान पसरवून द्यायचं आहे, म्हणजे पटकन गार होईल. खोबऱ्याचा कीस जर खूप जास्त जाड असेल ना तर तुम्ही हाताने सुद्धा चुरू शकतात. आता हे मिश्रण आपण फॅन खाली किंवा खिडकीमध्ये हवेच्या ठिकाणी सुद्धा आपण पूर्ण गार करू शकतो. तर मिश्रण अगदी पूर्ण थंड व्हायला हवं तेव्हाच आपण पुढची प्रोसेसर करून घेणार आहोत. तर इथे मी मिश्रण पूर्ण अगदी थंड करून घेतलं आहे आणि थंड झाल्यानंतर यामध्ये टाकूया 1.5 वाटी गूळ. तर तुम्ही या ठिकाणी निम्मा गूळ आणि निम्मा जी खजूर असते ओली खजूर ती सुद्धा टाकू शकता. तर इथे मी पूर्ण गूळच वापरते आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोडीप्रमाणे कमी जास्त गूळसुद्धा करू शकता. तर इथे मी पूर्ण 1.5 वाटी अगदी बारीक ठेचलेला गूळ घेतला आहे. लाडूंना छान चव येण्यासाठी अर्धा चमच वेलची पूड घ्यायची आहे. वेलची ताजी ताजी कुटून घेतली आहे खलबत्त्यामध्ये आणि त्यानंतर चाळणीने चाळून घेतली आहे. ताजी वेलची जर घेतली ना तर कोणत्याही रेसिपीला खूप छान चव येते. आता हे सगळं साहित्य आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोड्याफार जर गुळाच्या गाठी असतील किंवा राजगिरा पीठ भाजताना थोड्याफार गाठी झाल्या असतील तर अशा हाताने आपण चुरून घ्यायचे आहे आणि पीठ छान प्रकारे एकदा अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून या पिठामध्ये तुपाचा एक ओलसरपणा येईल आणि त्यामुळे छान पटकन लाडू मस्त वळतील. आता मिश्रणसुद्धा 2 ते 2.5 मिनिटापर्यंत आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त हातामध्ये घेतल्यानंतर या पिठाची लगेच मूठ वळते आहे, म्हणजे मिश्रण छान तयार झालं आहे. जर तुमचं मिश्रण तुम्हाला थोडंफार कोरडं वाटत असेल ना तर थोडंसं 1 ते 2 चमच आपण तूप वाढून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अगदी सहज आपले लाडू तयार होत आहेत. आता जसे आपल्याला पटतील मोठे लहान त्या पद्धतीने आपण लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी अगदी लिंबा एवढे छोटे छोटे लाडू तयार करून घेते आहे, कारण मोठा लाडू अगदी खाल्ला जात नाही, त्यामुळे इथे मी छोटे छोटे लाडू तयार करून घेते आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने लाडू तयार करू शकता. अगदी सांगितल्याप्रमाणे कृतीप्रमाणे तुम्ही सगळ्या स्टेप फॉलो करा, व्यवस्थित मेजरमेंटनुसार सगळे साहित्य घ्या, तुमचे सुद्धा लाडू अजिबात बिघडणार नाही किंवा चुकणार नाही. तर सेम या पद्धतीने मी एका हाताने सगळे लाडू तयार करून घेते आहे. जर तुम्हाला एका हाताने लाडू तयार करता येत नसेल ना तर सोपं आणि सरळ तुम्ही अशा पद्धतीने लाडू तयार करू शकता. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुसरीसुद्धा कृती सांगते आहे की कशा पद्धतीने आपण लाडू तयार करू शकतो. अगदी ही तर अगदी सोपी प्रोसेस आहे, सोपी कृती आहे. तुम्ही ही प्रोसेस नक्की फॉलो करा, तुम्हाला अगदी पटापट लाडू तयार करता येतील. ज्यांना लाडू वळवता येत नाही किंवा तयार करता येत नाही तर अगदी सोप्या आणि सोप्या पद्धतीने ही प्रोसेस आहे. तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने लाडू तयार करा. तर हे लाडू आहेत ना, तर अगदी महिनाभरसुद्धा खराब होत नाही, कोणत्याही उपवासाला चालतात. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत उपवास असो वा नसो सगळ्यांनी खायलाच हवे. अगदी हेल्दी आणि टेस्टी छान लाडू आहेत. लहान मुलांना तर तुम्ही हे लाडू नक्की द्या. तर आजची ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. आणि मेन म्हणजे हा लाडू आपण कोणत्याही उपवासाला खाऊ शकतो, एनर्जी देणारा आहे. तुम्ही कितीही दिवस श्रावण महिन्याचा उपवास असो किंवा नवरात्रीचा उपवास असो, तुम्हाला हा लाडू नक्की परफेक्ट आहे, एनर्जी देणारा आहे, अजिबात भूक लागत नाही, खूप सारे न्यूट्रिशन देणारा हा लाडू आहे. अगदी आतून मऊसूत आहे, ज्यांना दात नसतील ते सुद्धा खाऊ शकतात, अगदी तोंडात विरघळणारा लाडू आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.